जनता तुम्हाला सोडणार नाही, राजकोट राड्यावरुन मनोज जरांगे कडाडले, सरकारला दिला इशारा. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर मनोज जरांगे यांनी आज एक सप्टेंबर रोजी घटनास्थळी भेट दिली आहे. मनोज जरांगे यांनी घटनास्थळी पाहणी केली. घटनेवरून त्यांनी सत्ताधारी आणि विरोधक या दोघांवर सुद्धा हल्लाबोल केलाय. राजकोट किल्ल्यावर कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी केल्यानंतर मनोज जरांगे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. मनोज जरांगे म्हणाले की यात कुणी राजकारण करू नये. जे छत्रपतींच्या जीवावर राजकारण करत आहेत त्यांना आपण जास्त शहाणे असल्यासारखं वाटत आहे. एकमेकांवर चिखलफेक करू नका, जनता तुम्हाला सोडणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. ठाकरे गट आणि राणे यांच्यात समर्थकांमध्ये झालेल्या राड्यावर बोलताना जरांगे म्हणाले की राडा करणाऱ्यांचं ध्येय फक्त खुर्च्या मिळवणं हेच आहे. यांना पुतळा कोसळण्याचं दुःख नाही. जर दुःख झालं असतं तर राडा केलाच नसता. आपापसात आंदोलन करून हे प्रकरण जिरवू असं वाटत असेल तर हे प्रकरण जिरणारं नाहीये. आम्ही जिवंत आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
ही घटना छत्रपती शिवरायांचा पुतळा स्मारक पाडलं ती दुर्दैवी. आमच्या खूप इथं भावना दुखवल्या, पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण होतं दोघांनी पण. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वापर करून त्याच्यावरती राजकारण नका करू. तुम्हाला खूप जागा आहे दुसऱ्या राजकारण करण्यासाठी. जो कोण दोषी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे. एकतर कायद्यात दुरुस्तीच झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असो, हे सुटलेच नाही पाहिजे तुम्ही, तरच हे थांबणार आहे. कारण जर दर्जाहीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे. आता आपणही प्रत्यक्ष तिथं जाऊन बघूया, आपणही इकडूनच बोलतोय काय होतं कसं होतं.
दादा, आज महायुतीकडून आज सर्वत्र आंदोलन केलं जात आहे, भाजपच्या वतीने आंदोलनं केली जात आहेत. आज सिंधुदुर्गात परमिशन नसताना देखील संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केली जात आहेत, कसं पाहताय?
नाही, शेवटी ते राजकारण करणारच हे लोक. छत्रपती शिवरायांचं राजकारण करणार हे, आणि शेवटी हे जनता थोडे दिवस बघ यांनी जर दोघांनी असेच नाटकं केले ना, पुरी जनता राज्यात त्यांच्या विरोधात जाणार.
मात्र सत्तेत असताना.
Bureau report, S B N Marathi, Rajkot.